सुदर्शन, खर्रा देना का थोडासा?
अरे भाऊ, का खर्रा मागून राहिलास तू? आत्ताच खर्रा खाल्लो मी, आत्ताच खर्राची पोळी फेकलो, आत्ताच संपला खर्रा.
अबे सुदर्शन, तुला जेव्हा बी खर्रा मागतो ना मी, तू असाच करतस.
अबे नंतर खर्रा खाशील ना बे, किती खर्रा खातस तर तू. हं अना मी का म्हणतो, चल झाले आता पंधरा वीस मिनिटं झाले आपण बसल्याहून, चल कामाले लागून, नाही तर शांताबाई येईल ना आणखी चिल्लवल ना म्हणल का तुम्ही काम करावले आला का बसावले आला म्हणून. चल.
अबे थांब ना बे, मला मोठी तलब लागली आहे बे खर्ऱ्याची. त्या शांताबाईले कोटी काही मालूम आहे का, जेव्हापर्यंत आपण खर्रा नाही खाऊ तोपर्यंत आपल्याला ताकद नाहीये. हो.
अ भाऊ, काम करायला आला का बसायला आला तुम्ही? हं? चला उठा लवकर, आज पूर्ण काम झाला पाहिजे. हो, आज जेवढा दिसून राहिला ना इकडून पूर्ण पोतून झाला पाहिजे घर माझा.
का झाला तर शांताबाई, काहून तुम्ही एवढा टेन्शन घेता? आम्ही करतो ना काम तुमच्या, तुम्ही कायले टेन्शन घेता?
अरे करतो म्हणजे, हं? मी जेव्हा बी येतो पावाले तर तुम्ही मला बसल्या दिसता, तुम्ही काम नाही करा. हं? तुम्हाला काम नाही करायचं असेल तर मला सांगून द्या. हं? मी दुसरे मजदूर पाहतो.
आता शांताबाई, आतापर्यंत आम्ही ना कामच केलो. हां, आता थोडासा खर्ऱ्याची तलब लागली होती तर खर्रा खाल्लो, तर दोन मिनिटं बसतो म्हणलो म्हणून बसलो होतो, तसेच तुम्ही आल्या.
ओ भाऊ, तुझ्या खर्रा खाऊन झाला ना, मग आता कामाला लागा, चला लवकर कामाला लागा.
शांताबाई, मी का म्हणतो, मी खर्रा नाही खाल्लो, मला खर्राची लागली आहे तलब. तुम्ही एक काम करा ना, हे खर्रा आणून द्या ना घेऊन दुकानावरून, पांटेलावरून.
मी खाऊन आणून देऊ रे? हं? मी तुझ्या बापाची नोकरी नऊ का रे? हं? तुला तलब लागली आहे तर जा जा, तू घेऊन आण लवकर ना, खर्रा खाना लवकर कामाला लाग. अना हा झाबरू कुठे गेला रे? झाबरू नाही दिसून राहिला.
<laughs> झाबरू का आपल्या मागं पहा शांताबाई, तो आता आला तो.
ए झाबरू, हा काही टाइम होय का रे कामावर येवाचा? हा तू या घरचा काम आहे का? अकरा वाजून गेले, मला दहा वाजता येवा लागते कामावर. हा हे का भला हे सगळे आले दहा वाजता ना, तू आता येऊन राहिला तू? हा कामचोर कोटच्या नाही तर झाबऱ्या.
शांताबाई, आता मी तुम्हाला का सांगू, मी नाही का कामाला येवासाठी घरून निघालो, त्याच्यानंतर नाही का जेवण वगैरे झाला माझा, अन खर्रा खाल्लो अन पकडलो सायकल माझी अन येवालो. तर का झाला माहीत आहे का, रस्त्यामध्ये माझी सायकल झाली पंक्चर. आता मग नाही का सायकल पंक्चर झाली तर मग पांठेलामध्ये गेलो, चाय वगैरे पिलो, थकलो होतो तर मग पैदल पैदल आलो. मला दुकानच नाही भेटत होती, त्या मा पाटील साहेबांची ती पंक्चरची दुकान ते पण बंद होती. त्याच्यानंतर मग नाही का तिकडे मार्केटमध्ये गेलो अंदर पैदल पैदल, त्याच्यानंतर मला दुकान सापडले. तर मग त्याले त्याच्या दुकानात मी ना सायकलच्या पंक्चर बनवलं ना, मग आलो, म्हणून मला मला टाईम झाला मा शांताबाई.
अ ह ह झाबऱ्या, मला सांगून राहिलास का तू? हं? तू झूट बोलून राहिला झाबरू, मला सांग तू सही सही, खोटं बोलून राहिलास तू. हो.
नाही ना शांताबाई, मी काहून झूट बोलीन तर? तुम्हाला झूट लागत असेल तर चला मी त्या ह्याच्या दुकानात नेतो तुम्हाला पंचरवाल्याच्या.
हो का? चल मग चल चल भला त्या पंचरवाल्याच्या दुकानात पाहतो किती सही बोलून राहिलास तर तू. काऊन रे? हा आता का झाला? आता काऊन तोंड फाडून राहिलास? हा हा मला सगळा माहित आहे, तुम्ही बहाणे बनवता. हा सगळे नाटका करता तुम्ही. पाय झाबरू, तुले आता आखरी वॉर्निंग देऊन राहिलो मी, याच्यानंतर जो कामावर येवाले उशीर झालास ना तर पाय मग तुले तुझे पैसे नाही देवाचे मी.
नाही नाही शांताबाई, मी खोटं नाही बोलून राहिलो. आता त्या त्यांना नाही का ते ज्याच्या दुकानावर गेलो होतो मी पंचर बनवले, तर तो मला ओळखते का तो मालूम नाही.
माहित आहे मला सगळा, राहू दे. याच्यानंतर उशिरा येवाच्या नाही कामावर. हो तुला आता सांगून राहिलो, दहा वाजेच्या अंदर आलाच नाही ना कामावर तर उद्यापासून कामाला नाही येवाचा. मित्रांनो पाहिल्या का तुम्ही, आता माझ्या घरचं काम चालू आहे. हा बघा एवढा मोठा चांगला घर बांधलो मी, आता घरची पेंटिंग करायचं आहे म्हणून हे यायले पेंटिंगचं काम दिलं मी, पण हे काम नाही करत बरोबर. तीन जण बसतात, खातात, खर्रे खातील, चाय पितील, इकडे तिकडे घुमतील फिरतील, कामं नाही करत. तर कशी वाटली व्हिडिओ मित्रांनो सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Dear Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.